तिथी: प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा. महिन्याच्या शुद्ध पक्षातील वरील 15 तिथी झाल्यानंतर वद्य पक्ष सुरू होतो. त्याला वद्य 1 प्रतिपदेपासून आरंभ होऊन वद्य 14 चतुर्दशीपर्यंत तिथी मोजतात व तीच अमावस्या ही तिथी आहे. 7 वार: सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. भारतीय परंपरेप्रमाणे रात्रीचे 3 भाग करून त्यापैकी पहिले 2 भाग अलीकडील दिवसात घेतात व तिसरा भाग पुढच्या दिवसात घेतात. म्हणजे रात्री 2 ते 2:30 हा यावेळी वार बदलतो. मराठी महिने: चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. इंग्रजी महिने: जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. English पद्धतीप्रमाणे रात्री 12 वाजता तारीख व वार बदलतात.